नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो शाळेत असताना म्हणजे अनेकांना अजिबात आवडायचा नाही.
व्याकरण.
अगदी बरोबर, व्याकरण, शुद्ध लेखनाचे नियम, प्रयोग, संधी, पण थांबा, आज आपण याकडे एका वेगळ्याच नजरेने बघणार आहोत.
हो.
आपल्याकडे काही अभ्यासपूर्ण साहित्य आहे आणि या माहितीच्या आधारे आपण बघूया की मराठी व्याकरणात असं काय दडलंय जे आपल्याला शाळेतल्या पुस्तकांनी कधी सांगितलंच नाही.
नक्कीच. आणि सुरुवातच व्याकरण या शब्दापासून करूया का?
हो, उत्तम.
अनेकांना वाटतं की हा फक्त नियम सांगणारा शब्द आहे. पण V plus आ प्लस क्रू या संस्कृत धातूंपासून बनलेल्या या शब्दाचा मूळ अर्थ आहे स्पष्टीकरण करणे.
अरे वा, म्हणजे उलगडून सांगणे.
अगदी.
म्हणजे नियम लादण्याऐवजी भाषेची रचना कशी आहे हे समजावून सांगणं हे त्याचं मूळ काम झालं तर.
हो, आणि याच संदर्भात महर्षी पतंजली व्याकरणाला शब्दानुशासन म्हणतात.
शब्दानुशासन म्हणजे शब्दांना शिस्त लावणारं शास्त्र.
हो. बरोबर. पण ही शिस्त म्हणजे बंधन नव्हे, तर एक व्यवस्था आहे.
बरोबर. चला तर मग ही व्यवस्था नेमकी कशी आहे यावर वेगवेगळी मतं असतील नक्कीच.
हो, आहेत.
आपल्या साहित्यात दादोबा पांडुरंग तर्खडकरांची एक प्रसिद्ध व्याख्या आहे.
हो, ती खूप प्रसिद्ध आहे.
ते म्हणतात की व्याकरण म्हणजे भाषा शुद्ध करणारं शास्त्र.
बरोबर.
पण मग त्याचवेळी V. का. राजवाडे काहीतरी एकदम वेगळं म्हणतात.
अगदी विरुद्ध.
ते म्हणतात व्याकरण म्हणजे बोलून चालून फोड. म्हणजे यात तर जमीन आसमानाचा फरक आहे.
हो, आणि इथेच आपल्याला व्याकरणाकडे बघण्याचे दोन महत्वाचे दृष्टिकोन दिसतात.
अच्छा.
तर्खडकर जे म्हणतात ते आहे प्रिस्क्रिप्टिव्ह व्याकरण, म्हणजे आदेशात्मक.
आदेशात्मक म्हणजे भाषा कशी असावी हे सांगणारं.
अगदी बरोबर. शुद्ध बोलणं, शुद्ध लिहिणं हे त्याचं मुख्य ध्येय आहे.
म्हणजे आजकाल सोशल मीडियावर जे ग्रामर पोलीस असतात, तसं नाही असं लिही म्हणून चुका काढणारे, ते सगळे तर्खडकरांच्या टीममधले म्हणायला हरकत नाही.
हो. तसं म्हणू शकता तुम्ही. तर दुसरीकडे राजवाडे हे डिस्क्रिप्टिव्ह किंवा वर्णनात्मक भूमिकेतून पाहतात.
म्हणजे ते भाषाशास्त्रज्ञाच्या भूमिकेत आहेत.
एक्झॅक्टली. ते म्हणतात भाषा जशी आहे, जशी ती बोलली जाते, तिची चिरफाड करून तिची रचना समजून घेऊया.
भाषा कशी असावी यापेक्षा ती कशी आहे हे तपासणं त्यांना जास्त महत्त्वाचं वाटतं.
बरोबर.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एक डॉक्टर जो तुम्ही निरोगी कसे राहाल हे सांगतो आणि दुसरा शास्त्रज्ञ जो शरीराची रचना कशी आहे हे तपासतो.
उत्तम उदाहरण आहे.
या दोन्ही दृष्टिकोनांना जोडणारी काही व्याख्या आहे का आपल्याकडे?
आहे. मोखे दामले यांनी एक खूप सुंदर आणि व्यापक व्याख्या दिली आहे.
अच्छा.
ते म्हणतात, भाषेचे व्यवहार ज्या स्वाभाविक नियमांनी चालतात ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण.
वा, म्हणजे इथे ते आदर्श किंवा चिरफाड या टोकाच्या भूमिका घेत नाहीत.
नाही,
भाषेत नैसर्गिकरित्या जे नियम आहेत त्यांना ओळखण्यावर त्यांचा भर आहे.
यामुळे एक मूलभूत प्रश्न मनात येतो, जो नेहमीच विचारला जातो, आधी भाषा जन्माला आली की व्याकरण?
याचं उत्तर तसं खूप सोपं आहे.
खरंच?
हो, आधी नेहमी विषय असतो आणि मग त्याचं शास्त्र येतं. म्हणजे आधी निसर्ग, मग निसर्गशास्त्र.
हो, बरोबर.
आधी मानवी शरीर, मग वैद्यकशास्त्र. त्याचप्रमाणे माणसं आधी भाषा बोलू लागली आणि मग त्या भाषेच्या रचनेचा अभ्यास करण्यासाठी व्याकरण विकसित झालं.
पण मग ह्या दोघांमधलं नातं नक्की कसं आहे?
या संबंधाला गोवत्सन्याय असं म्हटलं जातं. ही एक खूप सुंदर संकल्पना आपल्या साहित्यात दिली आहे.
गोवत्सन्याय हा शब्द मी पहिल्यांदाच ऐकतोय. काय अर्थ होतो याचा?
मंगरुळकरांनी ही संकल्पना मांडली आहे, जशी गाय आणि तिचं वासरू.
ओके.
ते नेहमी सोबतच असतात. त्यांच्यात कोण आधी किंवा कोण नंतर असा क्रम नसतो. तर एक साहचर्य असतं, एक अतूट नातं.
अच्छा.
तसंच भाषा आणि व्याकरणाचं आहे. व्याकरण भाषेच्या मागेपुढे धावत नाही, तर तिच्या सोबतच चालतं, तिची रचना स्पष्ट करतं.
म्हणजे ते भाषेवर बाहेरून लादलेलं नाही, तर तिच्यातूनच उगम पावलेलं आहे.
अगदी.
ही उपमा खरंच खूप सुंदर आहे, पण मग मला एक प्रश्न पडतो.
विचारा ना.
जर हे नातं इतकं नैसर्गिक आहे, तर मग शाळेत व्याकरण इतकं वेगळं, किचकट आणि भाषेवर लादलेलं शास्त्र का वाटतं?
अगदी अचूक मुद्दा मांडला.
तिथे तर ही गाय आणि वासरू सोबत असल्यासारखं अजिबात जाणवत नाही.
याचं कारण म्हणजे आपली शिकवण्याची पद्धत. अनेकदा आपल्याला आधी नियम शिकवले जातात आणि मग भाषेतील उदाहरणं दिली जातात.
हो, हे खरंय.
खरं तर आधी भाषेच्या वापरातून, तिच्या नैसर्गिक सौंदर्यातून नियम कसे तयार झाले हे दाखवलं तर ते जास्त रंजक वाटेल.
म्हणजे आपण व्याकरणाला भाषेचा आत्मा म्हणून पाहण्याऐवजी नियमांची एक जंत्री म्हणून पाहतो, तिथेच सगळा गोंधळतो.
बरोबर.
व्याकरणाच्या या वैश्विक संकल्पना ऐकल्यावर आता आपली मायबोली मराठी कशी घडली, तिच्या गाय आणि वासराची गोष्ट काय आहे, हे जाणून घ्यायची उत्सुकता वाढली आहे.
तर मराठीचा विकास एका मोठ्या ऐतिहासिक प्रवाहाचा भाग आहे.
कसा आहे तो क्रम?
तो क्रम साधारणपणे संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश, मराठी असा मानला जातो.
ओके.
अनेक प्राकृत भाषांपैकी महाराष्ट्री प्राकृतमधून मराठी विकसित झाली. म्हणूनच संस्कृतला मराठीची जननी.
आणि प्राकृतला तिची आई मानला जातं, बरोबर आहे?
अगदी बरोबर.
आणि आपण जी लिपी वापरतो, देवनागरी, तिचा प्रवास कसा झाला?
आपण जी लिपी वापरतो तिला देवनागरी किंवा बाळबोध लिपी म्हणतात. या लिपीचा उगम सम्राट अशोकाच्या काळातल्या प्राचीन ब्राह्मी लिपीतून झाला आहे.
अच्छा, इतकी जुनी आहे ही?
हो, ब्राह्मी लिपीतून पुढे उत्तर ब्राह्मी आणि त्यातून देवनागरी विकसित झाली. ही एक अतिशय शास्त्रीय लिपी आहे बरं का.
शास्त्रीय का?
कारण यात साधारणपणे जसं बोललं जातं तसंच लिहिलं जातं.
म्हणजे आपल्या भाषेचा हा हजारो वर्षांचा प्रवास आहे.
या भाषेचा पहिला ठोस लिखित पुरावा कोणता आहे, ज्याला आपण मराठीचं बर्थ सर्टिफिकेट म्हणू शकतो?
मराठीतला सर्वात जुना ज्ञात पुरावा म्हणजे अक्षी, कुलाबा म्हणजे आताचा अलिबाग, इथला शके 934 म्हणजे इसवी सन 1012 सालचा एक शिलालेख.
1012.
हो, तो राजा शिलाहार केशीदेव यांच्या काळातला आहे. यानंतर शके 940चा कुडल सोलापूर येथील शिलालेखही तितकाच महत्त्वाचा आहे.
अप्रतिम. आणि साहित्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर मराठीतलं पहिलं पाऊल कोणी टाकलं?
इथे दोन महत्त्वाचे ग्रंथ आहेत. मराठीतील सर्वात प्राचीन पद्यग्रंथ म्हणून आद्यकवी मुकुंदराज यांनी लिहिलेल्या विवेक सिंधूला मान दिला जातो.
आणि गद्यामध्ये?
गद्य स्वरूपातला पहिला ग्रंथ म्हणून माईभट्टांनी लिहिलेला लीळाचरित्र हा ग्रंथ ओळखला जातो.
आणि ज्ञानेश्वरी? ज्ञानेश्वरी तर भगवद्गीतेवरची टीका आहे, तरीही तिला मराठी साहित्याचा एक सर्वोच्च स्तंभ का मानतात?
कारण दोन्ही आहेत, भाषेचं सौंदर्य आणि त्यांनी मांडलेला विचार.
म्हणजे ज्ञानेश्वरांनी गीतेचं तत्वज्ञान सामान्य माणसाच्या भाषेत आणलं, त्यांच्या रोजच्या जीवनातील उदाहरणासहित. त्यांनी मराठी भाषेला एक आत्मविश्वास दिला.
माझा मराठाची बोलू कौतुके.
परी अमृता ते ही पैजा जिंके, असं म्हणून त्यांनी मराठीच्या क्षमतेवर शिक्कामोर्तब केलं.
त्यामुळे ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव हे केवळ ग्रंथ नाहीत,
तर ते मराठी भाषेच्या सामर्थ्याची प्रतीकं आहेत.
याच भाषेच्या समृद्धीबद्दल बोलताना मला इथे एक आश्चर्यकारक माहिती दिसली की मराठीला तब्बल 52 बोलीभाषा आहेत. हे खरं आहे का?
हो, आणि हाच मराठीचा खरा दागिना आहे.
52?
हो, कोकणातली मालवणी, खानदेशातली अहिराणी, विदर्भातली वराढी, झाडीबोली, मुंबईची आगरी, प्रत्येक बोलीभाषेची स्वतःची एक गोडी आहे.
स्वतःची शब्दसंपदा आणि एक लय आहे.
बरोबर. प्रमाण भाषा ही नदी असेल तर या बोलीभाषा तिच्या उपनद्या आहेत, ज्या तिला अधिक समृद्ध करतात.
पण मग या बोलीभाषांचं स्वतःचं व्याकरण असतं का, की त्या प्रमाण भाषेचेच नियम वापरतात? नाही, त्यांचे स्वतःचे नियम असतात.
एखादं उदाहरण देता येईल का?
नक्कीच. बोलीभाषा प्रमाण भाषेचे सर्व नियम पाळत नाहीत. त्यांची स्वतःची एक व्यवस्था असते. उदाहरणार्थ, अहिराणीमध्ये अनेकदा मी ऐवजी मणा हा शब्द वापरला जातो.
अच्छा, म्हणा.
हो, मणा जेवाणे व्ह्यानं म्हणजे माझं जेवण झालं, किंवा तू कधी येशील याऐवजी तू कधी येईस असं विचारलं जातं. ही व्याकरणदृष्ट्या भिन्नता आहे, पण ती चुकीची नाही.
ती त्या बोलीभाषेची ओळख आहे. म्हणजे प्रत्येक बोलीभाषेची स्वतःची एक गोवत्सन्याय जोडी आहे.
अगदी.
या इतक्या विविधतेने नटलेल्या भाषेला पहिल्यांदा शास्त्रीय चौकटीत बसवण्याचा प्रयत्न कोणी केला?
मराठी व्याकरणाचे शिल्पकार कोण आहेत?
इथे एक गंमत आहे. मराठी व्याकरणावर शास्त्रीय दृष्टिकोनातून नेण्याचा पहिला प्रयत्न एका इंग्रज अधिकाऱ्याने केला होता.
काय सांगताय?
हो, विल्यम केरी. त्यांनी 1805मध्ये A Grammar of the Maratha Language नावाचा ग्रंथ लिहिला.
पण तो अर्थातच परकीयांसाठी मराठी शिकण्याच्या उद्देशाने असेल.
बरोबर.
पण मराठी माणसाने मराठीसाठी व्याकरण लिहिण्याची सुरुवात कधी केली?
खऱ्या अर्थाने मराठी व्याकरणकारांची परंपरा 1836 या वर्षापासून सुरू झाली. हे वर्ष मराठी व्याकरणाच्या इतिहासात खूप महत्वाचं आहे.
एकाच वर्षात? असं काय विशेष घडलं त्या वर्षी?
तुमचा अंदाज बरोबर आहे. तो काळ होता इंग्रजी सत्तेच्या स्थिरतेचा. प्रशासन, शिक्षण आणि न्यायव्यवस्था यांसाठी एका प्रमाणित, नियमबद्ध भाषेची गरज जाणवत होती.
आणि त्यातूनच हे प्रयत्न सुरू झाले.
हो, 1836मध्ये गंगाधरशास्त्री फडके यांनी महाराष्ट्र भाषेचं व्याकरण लिहिलं. त्यांना मराठीचे आद्य व्याकरणकार मानलं जातं.
अच्छा.
त्याच वर्षी बाळशास्त्री जांभेकरांनी बालव्याकरण आणि दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी मराठी भाषेचे व्याकरण प्रकाशित केलं.
आणि याच दादोबा पांडुरंग तर्खडकरांना मराठी भाषेचे पाणिनी असं म्हटलं जातं. ही खूप मोठी पदवी आहे.
हो, आहे.
पाणिनींनी तर संस्कृत व्याकरणाचे नियम इतके अचूक लिहिले की ते आजही प्रमाण मानले जातात. तर्खडकरांच्या कामात असं काय विशेष होतं?
ज्याप्रमाणे पाणिनींनी संस्कृत भाषाच्या रचनेचा सखोल आणि व्यवस्थाबद्ध अभ्यास करून अष्टाध्यायी लिहिला, तसाच पायाभूत आणि पद्धतशीर प्रयत्न दादोबांनी मराठीसाठी केला.
त्यांनी पहिल्यांदाच मराठी व्याकरणाला एक सुस्पष्ट आणि तर्कशुद्ध चौकट दिली.
बरोबर. म्हणूनच लोकहितवादींनी त्यांना ही पदवी दिली.
आणि कृष्णशास्त्री चिपळूणकरांना मराठी भाषेचे जॉन्सन म्हटलं जातं. त्याचा काय संदर्भ आहे?
जसं इंग्रजी भाषेत सॅम्युअल जॉन्सन यांनी पहिला मोठा शब्दकोश आणि व्याकरणावर मूलभूत काम केलं, तसंच महत्वाचं काम कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी मराठी निबंध आणि भाषाशुद्धीच्या क्षेत्रात केलं.
आणि ही परंपरा पुढे मोरो केशव दामले यांनी नेली.
हो, 1911मध्ये लिहिलेल्या शास्त्रीय मराठी व्याकरण या ग्रंथाने त्यांनी ही परंपरा शिखरावर नेली. हा ग्रंथ आजही मराठी व्याकरणाचा सर्वात महत्त्वाचा आधारस्तंभ मानला जातो.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट माझ्यासाठी अगदी स्पष्ट झाली.
कोणती?
व्याकरण म्हणजे भाषेवर लादलेली नियमांची जडजड पोतळी नाही, तर ते भाषेच्या आत दडलेल्या व्यवस्थेचं आणि तिच्या सौंदर्याचं एक एक्सरे चित्रण आहे.
वाह, खूप छान म्हणालात.
आपण मराठीचा संस्कृतपासून सुरू झालेला प्रवास पाहिला, शिलालेखांपासून ते ज्ञानेश्वरांपर्यंतची वाटचाल पाहिली आणि फडके, तर्खडकर यांच्यासारख्या व्याकरणकारांचं योगदान समजून घेतलं.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार सोडून जाते.
सांगा ना.
आपण मराठीच्या 52 बोलीभाषांबद्दल बोललो. आज इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या युगात जिथे मालवणी, वऱ्हाडी आणि प्रमाण मराठी एकाच स्क्रीनवर एकत्र येतात, तिथे या भाषा एकमेकांना कशा प्रभावित करत आहेत?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
या देवाणघेवाणीतून भाषेची विविधता तिच्या व्याकरणाला अधिक गुंतागुंतीचं बनवत आहे की अधिक समृद्ध करत आहे, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.